आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळाच्या खुटखुटीत आणि आतून तितक्याच रसरशीत वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. साधी सोपी recipe आहे, फक्त 2 पदार्थ वापरून आपण या वड्या तयार करणार आहोत. अजिबात खवा, मावा, मिल्क पावडर, अगदी दुधावरची साय सुद्धा न वापरता इतक्या मस्त वड्या कशा बनवायच्या ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. नारळाची वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला ओला खोवलेला नारळ लागणार आहे. इथे मी नारळ खोवून घेतला आहे, पण तो खोवून कसा घ्यायचा हे तुम्हाला मी दाखवते. इथे बघू शकता, मध्यम आकाराचा एक मी नारळ खोवून घेतला आहे. तो पूर्णपणे आपल्याला खोवून घ्यायचा नाही, तर जो काळपट भाग आहे तो न खोवता फक्त पांढऱ्या भागाचा वापर करायचा आहे. पण तुम्हाला जर नारळ असा खोवलेला वापरायचा नसेल तर हा नारळ करवंटीपासून वेगळा करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याचा काळपट भाग एखाद्या पिलरने किंवा सुरीने काढून टाकायचा आणि त्याचे पातळ काप करून घ्यायचे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने असा नारळ वेगळा करून घेऊ शकता. आता हा खोवलेला नारळ आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. त्यासाठी मेजरमेंट कपाचा वापर केला आहे. घरातली एखादी कोणतीही वाटी घ्यायची आणि त्यामध्ये अगदी हलक्या हाताने असा भरून घ्यायचा आहे. इथे बघू शकता हा पहिला कप आपला झाला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हा नारळ घालायचा. त्यानंतर उरलेला नारळसुद्धा अशाच पद्धतीने मी मोजून घेणार आहे. इथे बघू शकता बरोबर 2 हलके कप भरून आपण इथे नारळाचा खोवलेला चव घेतला आहे. लक्षात घ्या, कप अगदी घट्ट दाबून भरायचा नाही, हलका दाबून भरायचा. आपण इथे 2 कप एवढा नारळाचा चव घेतलेला, त्यासाठी आपल्याला त्याच्या अर्धी म्हणजे 1 कप भरून साखर घ्यायची आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे. जेवढा नारळाचा चव असेल तेवढा मोजून घ्यायचा एखाद्या वाटीने आणि त्याच्या अर्धी वाटी साखर मिक्सरमध्ये घालायची. तर मिक्सरमध्ये आपण का फिरवून घेत आहोत? कधी कधी खोवलेला नारळ थोडासा जाडसर असतो, त्यामुळे वडी तुटण्याची भीती असते, तर ती तशी होऊ नये, एकसंध वडी बनण्यासाठी आपल्याला मिक्सरला हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मिक्सरला सर्व साखर आणि मी नारळ फिरवून घेतला आहे. असंच अगदी एकजीव मिश्रण करून घ्यायचं. आता हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात. आता इथे मी एक प्लेट घेतली आहे आणि त्याला ब्रशच्या मदतीने साजूक तूप लावून घेणार आहे, म्हणजे सहज नारळाची वडी विलग होईल, अजिबात ताटाला चिकटणार नाही. आता गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. गॅस चालू करून घ्यायचा आणि ह्यामध्ये 1 चमचा भरून साजूक तूप घालायचं. चमचाभर साजूक तूप घातल्यामुळे नारळाच्या वडीला खूप छान स्वाद येतो. तसंही नारळामध्ये भरपूर तेल असतं निसर्गातच, त्यामुळे जास्त तुपाची गरज भासत नाही. आता हे तूप चांगलं गरम करून घ्यायचं. एकदा तूप असं वितळलं गेलं की लगेचच ह्यामध्ये आपण जे साखर आणि नारळ मिक्सरला फिरवून घेतलेलं ते मिश्रण ह्यामध्ये संपूर्ण घालायचं आहे. आता गॅसची आच मंद ते मध्यम ठेवायची आणि मंद ते मध्यम आचेवरच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर आज मी तुम्हाला इथे 3 सिक्रेट ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात तुमची वडी अगदी मस्त रसरशीत आणि खुटखुटीत तयार होईल. काही लोकांना समजत नाही की वडीचं मिश्रण तयार झालं आहे की नाही, कधी मिश्रण थापायचं. तर त्यांनी एक पहिली महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची, ती म्हणजे ही वडीचं मिश्रण तयार होण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटाचा वेळ लागतो, ते मंद आचेवर.
हे वडीचं मिश्रण आपल्याला सतत परतत राहायचं आहे. सुरुवातीला बघू शकता किती पातळसर मिश्रण आहे आणि जसजशी यामधली साखर विरघळत जाईल तसतसं हे आणखीन पातळ व्हायला सुरुवात होईल. इथे मंद आचेवर सतत 5 मिनिटं हे मी परतत राहिलेले आणि आता तुम्ही बघू शकता हळूहळू याला घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे, पण वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालं नाही. आता ते कसं बघायचं तर तुम्हाला एक मी दुसरी ट्रिक सांगते, ती म्हणजे एक चमचा घ्यायचा आणि तो या मिश्रणाच्या अशा मध्यभागी ठेवायचा. इथे बघू शकता चमचा अजिबात उभा राहत नाही, तो लगेचच पडतोय, म्हणजे आपलं मिश्रण अजूनही तयार झालं नाही. त्यामुळे अजून आपल्याला मंद आचेवर सतत हे परतत राहायचं आहे. आता आपण आणखी एक ट्रिक बघूया. तर ह्यातलं मिश्रण थोडंसं एका वाटीमध्ये मी काढून घेणार आहे आणि फार गरम आहे त्यामुळे हलकंसं आपल्याला ते गार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला सतत परततच राहायचं आहे. इथे बाजूला काढलेलं वडीचं मिश्रण गार झालं आहे. आता ते आपण चेक करून घेऊया. इथे बघू शकता मिश्रणाचा अजिबात गोळा बनत नाही, सगळं मिश्रण चिकट आहे आणि माझ्या हाताला चिकटलं जात आहे. ही झाली आणखी एक ट्रिक. पहिली ट्रिक बघितली आपण, चमचा ठेवायचा, उभा नाही राहत म्हणजे मिश्रण तयार नाही झालं. आणि दुसरी ट्रिक म्हणजे मिश्रण हाताला चिकटतंय म्हणजे ते तयार नाही झालं. म्हणूनच आपल्याला हे मिश्रण अजून मंद आचेवर सतत परतत राहायचं आहे. इथे बरोबर 17 मिनिटं झाली आहेत मंद आचेवर मी परतत राहिलेले. आता आपण चमचा ठेवून बघूया. हा बघा, असा चमचा उभा राहतोय, जरी कडेला ठेवला तरी सुद्धा उभा राहतोय, म्हणजे वडीचं मिश्रण थापण्याजोगं झालंय. आता ह्यातलं मिश्रण थोडंसं आपण पुन्हा एकदा वाटीमध्ये काढून गार करून घेऊया. गार झाल्यानंतर ह्याचा गोळा होतोय का बघायचा. हाताला अजिबात चिकटपणा जाणवत नसेल तर वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालं आहे असं समजायचं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मिश्रण अजिबात पळीला चिकटत नाही, कढईपासून असं ते सुटायला लागतं. आता यामध्ये अगदी थोडीशी पाव चमचा भरून वेलची पावडर घालणार आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. फार घालायचं नाही कारण आपल्याला नारळाचा स्वाद घालवायचा नाही. तयार झालेलं गरम मिश्रण लगेचच तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एखाद्या उलटण्याने किंवा असं स्पॅच्युलाने ते थापून घ्यायचं आहे. वरून थोडेसे पिस्त्याचे काप मी घालणार आहे म्हणजे वडी दिसायला आणखीन सुंदर दिसेल. पिस्ता लावल्यावर सुद्धा थोडंसं मिश्रण असं दाबून घ्यायचं आहे म्हणजे वडीमध्ये ते व्यवस्थित सेट होतील. आता हे मिश्रण फार गरम आहे तेव्हाच आपल्याला सुरीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्या हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या. एकदा मिश्रण सेट झालं की अजिबात वड्या कापता येणार नाहीत आणि त्या तुटल्या जातील. आता ही प्लेट फार गरम आहे त्यामुळे आपल्याला अशीच 5 ते 10 मिनिटं पूर्णपणे गार होण्याची वाट बघायची आहे. गार झाल्यानंतर पुन्हा एकदा सुरीने या वड्या अशा सोडवून घ्यायच्या. आता ह्यातल्या मी वड्या तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता अजिबात कुठलीही वडी प्लेटला चिकटली नाही किंवा अजिबात तुटली गेली नाही. किती खुटखुटीत या वड्या तयार झाल्या आहेत. ह्यातली एक वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आतून बघू शकता किती रसरशीत आहे. तुम्हाला चमक दिसत असेल इथे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने ही वडी करून बघा. पहिल्याच प्रयत्नात मस्त वडी तयार होईल याची खात्री मी तुम्हाला देते. आजची recipe आणि ट्रिक्स तुम्हाला आवडले असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन recipe सह. धन्यवाद.